नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला रेखा स्टाईल किंवा हाय नेक ब्लाऊज जो असतो तर आपण गळा तयार केलेला आहे तर तो कसा शिवायचा, पुढील फोर टक्स शिवायचा की तुम्ही थ्री पीस प्रिन्सेस शिवायचा की वन टक्स शिवायचा, तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. या ठिकाणी बघा, मागील पुढील गळा आपला तयार भाग आहे. राहिलं काय, क्रॉसपट्टी लावायची, टक्स आता कोणत्या पद्धतीने हा ब्लाऊज शिवायचा, त्याचबरोबर हुकलुकची पट्टी कशी लावायची, त्याचबरोबर याच्यात फिटिंग कशी केली पाहिजे, कोणती काळजी घेतली पाहिजे ते सांगणार आहे. या ठिकाणी बघा, थ्री पीस प्रिन्सेस आपण शिवणार आहे. तर आपण प्रिन्सेस ब्लाऊजला जसा शिवतो तसाच या ठिकाणी मी थ्री पीस प्रिन्सेस शिवणार आहे. तर या ठिकाणी आपण क्रॉसपट्टी पण तयार आहे. तर आधी आम्ही आखून घेते. वन टक्स आपण घेतो त्याचप्रमाणे या ठिकाणी थ्री पीस प्रिन्सेसचा आकार देऊन घेतला. याच्यावरती आता आपण शिलाई करून घ्यायची, कारण हा आपण कट करणार नाहीये, डायरेक्ट टक्स आपण मोंढ्यामध्ये आणि मेन टक्स आहे तो देणार आहे. हा ब्लाऊज वन टक्स शिवता येतो, फोर टक्स शिवता येतो. तर या ठिकाणी बघा डार्क करून घेते. टक्स किती घेणार ह्याची सुद्धा मार्किंग करून घेतली. हा आपण तिरकस टक्स घेतलेला आहे एक इंचाचा आणि मुंड्यामध्ये फक्त पाव इंच वरती आपण शिलाई केली. डबल शिलाई करायला विसरायचं नाही. आता टक्स देऊन घेतला. मुंढ्यामध्ये आणि कमरेमध्ये तिथे एक टक्स देणार. हा छत्तीस छातीचा ब्लाऊज आहे. चौतीस छातीपर्यंत तुम्ही टक्स नाही दिला तरी चालेल, पण छाती घेर जास्त असतो, कमर घेर कमी असतो, अशा वेळेस आपल्याला टक्स द्यावा लागतो. तर मी दोन्ही साईडचा तयार करून घेतला. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची तर मधोमध आधी आपल्याला समोरच्या साईडला कट करायचा. कट करताना पण व्यवस्थित काळजी घ्यायची, बरोबर गळा ठेवून घ्यायचा आणि त्यानंतरच कट करायचं. कट करताना सुद्धा व्यवस्थित दोन्ही भाग आले पाहिजे याची काळजी घ्यायची आणि त्याच्यानंतर शिलाई करायची, की जेणेकरून आपण क्रॉसपट्टी जोडताना किंवा हुकलुकची पट्टी जोडताना आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. तर या ठिकाणी बघा मी दोन्ही साईडला मधोमध कट केलं, तिथं शिलाई करून घेतली. आता क्रॉसपट्टी जोडून घ्यायची.
आता खालचा भाग तयार झालेला आहे, गळ्याचा भाग आपला तयार झालेला आहे. तर हुकलुकची पट्टी कशी लावली पाहिजे ते सुद्धा तुम्हाला मी सविस्तररित्या सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन कोणी असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. तर क्रॉस पट्टी पण बघा व्यवस्थित जोडून घ्यायची. पाव इंच अंतरावरतीच, अंतर जास्त ठेवायचं नाही किंवा कमी पण ठेवायचं नाही. दाबटीप देऊन घेते. जेवढं आपल्याला ब्लाऊजला फिनिशिंग करता येईल तेवढी फिनिशिंग करायची. वेडी वाकडी शिलाई आली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. आता या ठिकाणी बघा टक्स दिल्यामुळे थोडासा पुढे मागे झालेला आहे. तर आपण जो मोंढ्यामधला टक्स दिलाय कमर आणि मोंढ्यामध्ये, तिथं कपडा खालीवर झाला तर तो कट करून घ्यायचा. आता हुक लुकची पट्टी बाकीच्या ब्लाऊजला करतो त्याचप्रमाणे करायची. आता या ठिकाणी बघा वरच्या साईडनी दुमडलं. आपण नेहमी काय करतो, गळा आपण नंतर करतो म्हणून वरच्या साईडला दुमडत नाही. या ठिकाणी वरच्या साईडला खालच्या साईडला हुकच्या पट्टीला दुमडून घेतलं, नख मारून घ्यायचं आणि पलटून घ्यायचं, नाही तर दाबटीप द्यायची. जसा कपडा असेल त्यानुसार थोडाफार बदल केला तरी चालतो. आतल्या साईडला दुमडून घ्यायचं. आता या ठिकाणी बघा हुकची पट्टी जरा माझ्याकडून मोठी झाली, आपण सव्वा इंचाची किंवा एक इंचाची घ्यायला पाहिजे होती. कट करायला कंटाळा केला, जाडसर झाली. आता या ठिकाणी बघा खालच्या साईडला आणि गळ्याच्या साईडला जाडसर येऊ नये म्हणून बरोबर असं ठेवून घ्यायचं. लुकची पट्टी तयार आणि अशी जसं आखते त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी शिलाई करायची. एक भाग ओपन ठेवायचा, त्यानंतर आपण ही पट्टी पलटून घेणार. म्हणजे खालच्या साईडला दुमडायचा प्रश्नच येत नाही किंवा जाडसरपणा येणार नाही. ज्यावेळेस आपण घरं बनवतो त्यावेळेस. आता हे पलटून घ्यायचं, व्यवस्थित टोक बाहेर काढायचे. टोक काढण्यासाठी एखाद्या पिनचा वापर करा. मी या ठिकाणी शिलाई मशीनवरतीच एक खिळा ठेवलेला आहे की जेणेकरून आपल्याला अडचण येणार नाही. आणि त्यानंतर आपण वरच्या साईडला म्हणजे तिन्ही बाजूला शिलाई करून घ्यायची. जसे ब्लाऊज असतील त्यानुसार आपल्याला काही बदल करावे लागतात किंवा आपल्या सोयीनुसार आपल्याला ब्लाऊज शिवताना बदल करून घ्यावे लागतात. तर या ठिकाणी बघा खालच्या साईडला लुकची पट्टी ठेवायची.
आणि शिलाई करून घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी बघा दोन ते सव्वा दोन इंचाची आपली ही पट्टी होती, मधोमध आता ही दुमडायची, पूर्णपणे दुमडायची नाही, निम्म्यात दुमडून त्याच्यावर शिलाई करायची. आणि जे आता आपण ओपन भाग आहे तिथं मार्किंग करायची की जेणेकरून आपल्याला या ठिकाणी लुकची घरं करायची. लुकची घरं करताना या ठिकाणी शिलाई बारीक ठेवा, जेणेकरून हुक लावल्यानंतर शिलाई उसवणार नाही. हुकची घरं सुद्धा एकसारखी आली पाहिजे. तर ती सरावाने येतात, तर तुम्हाला सराव भरपूर करावा लागतो, कारण कारण कुणी कोणी हातावरती सुद्धा लुक करतात, तेही चालतं. तर आपली या ठिकाणी लुकची घरं सुद्धा तयार झाली. आता पूर्ण बघा आपला कसा प्रिन्सेस थ्री पीस प्रिन्सेस आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला बाही लावायची आहे, तर बाही लावताना असं चेक करणं फार गरजेचं आहे की खाली वर तर नाहीये ना. मग बाही सुद्धा आपल्याला चेक करून घ्यायची की बाही खाली वर तर नाहीये ना. जर कमी असेल तर आपल्याला ह्या एक्स्ट्राचा कपडा बघा कट करणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही एक्स्ट्राचा कपडा कट नाही केला तर बाहीमध्ये लगेच चुन्या दिसून येतात किंवा तुम्ही बाही व्यवस्थित लावली नाही तरी चुन्या दिसतात, त्याच्यामुळे एक्स्ट्राचा कपडा कट करणं फार गरजेचं आहे. आता बाही बसते का नाही किंवा कमी पडते का जास्त होते ते चेक करायचं. तर या ठिकाणी आपली बाही एक इंच जास्त झालेली आहे. दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच सोडून, आता तुम्ही म्हणसाल ताई तुम्ही बरोबरच माप केलं असेल, पण या ठिकाणी तसं न करता मी या ठिकाणी छत्तीस छातीच्या बाहीसाठी ब्लाऊजसाठी नऊची घडी घ्यावी लागते, मी या ठिकाणी साडेनऊची घेतलेली आहे, म्हणून ते अर्धा इंच जास्त झाले. दोन्ही साईडला आता आपण बाही लावून घेतो, तर बाहीवरती डबल शिलाई मारायला विसरायचं नाही. आणि या ठिकाणी बाही लावताना बरोबर अंतर ठेवूनच बाही लावायची, कमी जास्त अंतर आलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. जर तुम्ही बाही व्यवस्थित लावली तर चुन्या येत नाही, ताण पडत नाही किंवा मोंढ्यात ओढलं जात नाही. असे बरेच आपले छोटे मोठे ज्या आपल्याला प्रॉब्लेम्स येतात ब्लाऊजचे ते येणार नाही. आता आपल्याला साईडला फिटिंग करताना साईडला एक शिलाई करावी लागते, तर ती शिलाई करून घ्यायची.
आणि एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. आता कमर घेर घ्यायचा आहे. कमर घेर तेहतीस, राहिलेल्या भागाचे चार भाग करायचे, म्हणजे अशी घडी घालून घ्यायची. किती येतात ते पाहायचं, तर दोन दीड इंच आलेले आहे, दीड ते पावणे दोन इंच. तर ती मार्किंग करून घ्यायची कमरेला. मोंढा घेर सोळा आहे तर आठ वरती केली. दंडघेर बारा आहे तर अर्धा ते पावणे इंच मी लूज ठेवलेला आहे दंडघेराला. म्हणजे मेघाबाई सारखा हा या ब्लाऊजचा बाहीचा लुक येणार आहे. आता जशी मार्किंग केली त्याप्रमाणे त्याच्यावरती शिलाई करायची. मोंढ्यामध्ये पाहायला गेलं तर बरोबर आला, आपण बाहीच्या ठिकाणी थोडीशी तिरकस शिलाई गेली, कारण की आपण लूज ठेवलेला आहे अर्धा ते पाऊण इंच, जसं मेघाबाईला आपण लूज ठेवतो त्याप्रमाणे. दोन्ही साईडला एकसारखी शिलाई घेतलेली आहे. काही काहींचं असं होतं, एका साईडचं माप वेगळं असतं, एका साईडचं वेगळं असतं, तर चेक करून घ्यायचं आणि त्यानंतरच हे कर फिटिंगला घ्यायचं. तर या ठिकाणी बघा मोंढ्यात बरोबर आला, व्यवस्थित बाही झालेली आहे, दोन्ही साईडने सुद्धा मोंढ्यात बरोबर आला. पूर्ण आपला ब्लाऊज बघा कसा तयार झालेला आहे. हाय नेक रेखा स्टाईल याला बोलतात. त्याचबरोबर आपण थ्री पीस प्रिन्सेस शिवला. या ब्लाऊजची शिलाई मी साडेपाचशे ते सहाशे रुपये घेते. तर ब्लाऊज कसा झाला मला कमेंट करून नक्की कळवा आणि आणखीन तुम्हाला कोणत्या प्रकारचे ब्लाऊज पाहायचे आहेत तर ते मला नक्की कळवा. तुम्हाला मी अशाच पद्धतीने डिझायनर ब्लाऊजची शिलाई कटिंग दाखवत जाईन. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.